शिवछत्रपतींचे लंडनमध्ये असलेले वाघनख हा आपणा सर्वांच्याच अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. हे वाघनख शिवरायांचे आहे की नाही? ते साताऱ्यामधून लंडनला कसे गेले? सातारकर छत्रपतींनी हे वाघनख इंग्रजांना दिलेले नव्हते, मग ते पेशव्यांनी इंग्रजांना दिले होते का? शिवरायांची wagnakhe एकूण किती होती? ती 150 वर्षापूर्वी महाराष्ट्रात असताना प्रत्यक्ष पाहिलेल्या व्यक्ती कोण आहेत? त्यांनी दिलेली आजवर अज्ञात राहिलेली पण महत्त्वाची माहिती कोणती? जाणून घेऊयात शिवछत्रपतींच्या वाघनखांचा ज्ञात आणि अज्ञात असा संपूर्ण इतिहास, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. अफाट ताकदीच्या अफजलखानाची अजगरी मिठी सैल होऊन त्या काळ संकटातून शिवराय बचावले ते त्यांच्या डाव्या हातातील वाघनखाच्या खानाच्या पोटावर केलेल्या घावामुळे. असे हे शिवप्राणरक्षक वाघनख म्हणजे आपल्यासाठी खुद्द शिवछत्रपतींच्या वापरामधील शस्त्रांपैकी एक अत्यंत मौल्यवान शस्त्र. नुकतीच आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शासनामधील सांस्कृतिक मंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांनी शिवरायांचे वाघनख इंग्लंडमधून महाराष्ट्रात परत आणण्याची घोषणा केली. या बातमीने सर्वच शिवराय भक्तांना अत्यंत आनंद झाला आहे. अनेक वर्तमानपत्रांतून ही बातमी प्रसिद्ध झाली आणि सोशल मीडियावर तर या संबंधित पोस्टचा आणि पोस्टर्सचा पाऊसच सुरू झाला आहे. शिवछत्रपतींनी अफजलखानाचे पोट फाडताना वापरलेले वाघनख ते हेच असा दावा केला जातो आणि याच्या विरुद्ध मते देखील काही जण मांडतात. लंडनमधील एका म्युझियममधील हे वाघनख शिवरायांचे आहे की नाही यावर सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. शिवरायांच्या वाघनखांच्या बद्दल सविस्तर माहिती पुराव्यानिशी देणारा हा भाग आहे. वाघनखांच्या बद्दल निष्कारण वाद निर्माण करण्याचा हेतू यामध्ये नाही. शिवरायांच्या या वाघनखांबद्दलची काही माहिती अगदी सहज उपलब्ध आहे, तर काही महत्त्वाची माहिती अजूनही आपल्यापासून दूर आणि अंधारातच राहिलेली आहे. शिवरायांच्या वाघनखांच्या बद्दल संपूर्ण ज्ञात आणि अज्ञात अशी सविस्तर माहिती आजच्या या भागातून सादर होत आहे. यामधूनच शिवरायांच्या वाघनखांच्या बद्दल तुम्हाला सर्व काही कळेल. आधी आपण अगदी सहज उपलब्ध असलेली लंडनच्या म्युझियममधील वाघनखाची माहिती जाणून घेऊयात. त्यानंतर वाघनखाबद्दलची महत्त्वाची आणि अपरिचित अशी माहिती जाणून घेऊया. या सर्व माहितीचा सारांश आणि यातून जो काही निष्कर्ष निघेल तो अत्यंत महत्त्वाचा असून तो आपण शेवटी जाणून घेणार आहोत. इंग्लंडमधील लंडन शहरातील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये सध्या हे वाघनख प्रदर्शनीय वस्तू म्हणून ठेवण्यात आलेले आहे. हे वाघनख 4 नख्यांचे आहे. या वाघनखापाशी लावलेला माहिती फलक असा आहे. एका बाजूला wagnakhe निळे पोलाद हा त्याचा धातू, मराठा 17वे शतक कंसात प्रश्नचिन्ह ही माहिती आहे. तर मुख्य माहितीमध्ये 1659 साली महान मराठा सत्ताधीश शिवाजी तह करण्याच्या बहाण्याने विजापूरहून आलेल्या एका प्रतिनिधीचे किंवा दूताचे पोट फाडून त्याच्या हत्येच्या होणाऱ्या प्रयत्नातून वाचला. असा दावा केला जातो की हे शस्त्र प्रत्यक्षात वापरले गेले होते. पण असाच दावा इतर शस्त्रांबाबतही केला जातो. इथे इतर शस्त्रे असे जे म्हटले आहे त्यातून बिचवा आणि अगदी लहान तलवार ही शस्त्रे अभिप्रेत आहेत, कारण वाघनखांच्या सोबतच बिचवा वापरल्याची माहिती काही पुराव्यांमधून मिळते. तसेच कृपाणिका म्हणजे अगदी लहान तलवार वापरल्याचेही पुरावे आहेत. बिचव्यालाच लहान तलवार देखील म्हणता येईल. खालच्या उजव्या कोपऱ्यात या वाघनखाचा रजिस्ट्रेशन नंबर असून ॲड्रियन grantduffने हे दिले असे नमूद केलेले आहे. पण वाघनखापाशी लावलेल्या या अगदी त्रोटक माहितीशिवाय व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या अधिकृत वेबसाईटवर या वाघनखाची दिलेली जादा माहिती महत्त्वाची आहे, कारण सध्या उपलब्ध असलेली आणि म्युझियमनेच दिलेली अधिकृत अशी माहिती फक्त हीच आहे. दुर्दैवाने या माहितीकडे ती अगदी सहज उपलब्ध असून देखील फारसे लक्ष दिले जात नाही. यामध्ये वाघनखाचे वर्णन आहे ते असे: हे शस्त्र जेम्स grantduff याच्याकडे होते. ईस्ट इंडिया कंपनीचा हा अधिकारी 1818 साली satara संस्थानचा रेसिडेंट म्हणजे पॉलिटिकल एजंट म्हणून नेमला गेला होता. या शस्त्रासोबत हे आत बसेल अशी एक डबी आहे, जी grantduff हा स्कॉटलंडला परत आल्यानंतर बनविली होती. या डबीवरचा मजकूर असा: शिवाजीचे वाघनख जे वापरून त्याने मोगल सेनानी मारला होता. ही जुनी पारंपरिक महत्त्वाची वस्तू जेम्स grantduffला तो satara येथे रेसिडेंट असताना मराठ्यांच्या पेशव्याच्या प्रधानमंत्र्याने दिली होती. यापुढच्या वर्णनात 1659 सालच्या शिवराय आणि अफजल खान यांच्यात झालेल्या भेटीचे वर्णन असून त्यात अफजल खान या विजापुरी सैन्याच्या प्रमुखाचे पोट शिवरायांनी हातात लपवलेल्या वाघनखांनी फाडले असा मजकूर आहे. आणि यानंतर पुढे लिहिले आहे की मराठ्यांचा शेवटचा पेशवा म्हणजे प्रधानमंत्री बाजीराव दुसरा हा 1818 सालच्या इंग्रजांविरुद्धच्या लढाईत पराभूत झाल्यानंतर ब्रिटिशांना शरण आला आणि त्याला कानपूर जवळच्या बिठूर येथे हद्दपार करण्यात आले. हे शक्य आहे की त्याने हे शस्त्र सुद्धा grantduffला शरणागतीत किंवा शरणागत म्हणून दिले असावे. आपल्याकडे अतिरेकी किंवा गुन्हेगार लष्कराला किंवा पोलिसांना शरण येतात तेव्हा ते त्यांच्याकडील शस्त्रे आणि इतर महत्त्वाच्या वस्तू सुपूर्द करतात, असाच हा प्रकार.
शिवाजीने 160 वर्षापूर्वी हेच वाघनख वापरले होते याची निश्चिती म्हणजेच शहानिशा करणे शक्य नाही. या माहितीमध्ये 160 वर्षापूर्वी असे म्हटलेले आहे, कारण हे वाघनख 1818 साली म्हणजे अफजल खानाला 1659 सालच्या नोव्हेंबरमध्ये मारल्यानंतर जवळपास 160 वर्षांनी डफला मिळालेले होते. तो मजकूर या माहितीमध्ये आधी आलेलाच आहे. या माहितीमध्ये आधी उल्लेख आलेली वाघनखासोबत असलेली लाल रंगाची डबी सध्या वाघनखापाशी ठेवलेली नाही, पण या डबीचे आणि वाघनखाचे एकत्रित छायाचित्र म्युझियमच्या वेबसाईटवर आजही आहे. ती डबी इतरत्र आहे असे मात्र म्युझियमने माहितीमध्ये नमूद केलेले आहे. या वाघनखासंबंधीचा एक कागद अत्यंत महत्त्वाचा आहे, ती म्हणजे या वाघनखाची व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या रजिस्टरमधील नोंद किंवा पावती. ही पावती मला इंटरनेटवर सर्च करताना आढळली. या पावतीमध्ये भेट देणाऱ्याचे नाव ॲड्रियन grantduff असे आहे. 1889 साली त्याने हे वाघनख म्युझियमला भेट दिल्याची नोंद यामध्ये आहे. पावतीमध्ये वाघनखाचे वर्णन असे म्हटले जाते की हे वाघनख शिवाजीचे आहे आणि 1659 साली अफजल खानावर हल्ला करताना वापरले गेले होते असे नमूद केलेले आहे. याच्याखाली fitted case covered in red Morocco असे हाताने लिहिलेले आहे. म्हणजे हे शस्त्र असलेली डबी लाल मोरोक्कोचे आवरण असलेली. यातील लाल मोरोक्को म्हणजे उत्तर आफ्रिकेतील मोरोक्को देशात तयार होणारे लाल रंगाचे चामडे. हे लाल चामडे म्हणजेच रेड लेदर त्या काळी प्रसिद्ध होते. वाघनखासाठी असलेल्या या लाल डबीवरील मजकूर आपण आधी पाहिलेलाच आहे. म्युझियमच्या माहितीमध्ये या वाघनखाचा आकार 3.5 सेंटीमीटर रुंद आणि 8.6 सेंटीमीटर लांब असा नमूद आहे. तसेच हे वाघनख डाव्या हातात घालण्यासाठीचे आहे, कारण वाघनखावरील बोटामध्ये अडकवायच्या दोन रिंगांच्या आकारात फरक आहे असे म्हटलेले आहे. म्हणजे डाव्या हातात घातले तरच लहान रिंग करंगळी या लहान बोटावर येऊन वाघनख बरोबर बसते असा याचा अर्थ आहे. थोडक्यात काय, हे वाघनख डाव्या हातात घालण्यासाठीचे आहे. वाघनखाची आत्ता आपण पाहिलेली ही सर्व माहिती व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतःसुद्धा पाहू शकता. आता या वाघनखांची आजवर अत्यंत अपरिचित आणि अंधारातच राहिलेली महत्त्वाची माहिती सांगतो. तसेच साताऱ्यामध्ये wagnakhe किती सालापर्यंत होती ही महत्त्वाची माहिती देखील यातच आहे.
ही wagnakhe satara येथे प्रत्यक्ष पाहिल्या गेलेल्या घटनेची आणि ते प्रत्यक्ष पाहिलेल्या व्यक्तींनी केलेले वाघनखांचे वर्णन यातून आपल्याला कळते. ameliacarry या नावाची स्त्री ल्युसियस कॅरेची बायको होती. हा ल्युसियस फॉकलंडचा 10वा काउंट होता. 1848 ते 1853 या काळात हा मुंबईचा गव्हर्नर होता. यालाच लॉर्ड फॉकलंड या नावाने देखील ओळखले जाते. 1853 साली तो परत इंग्लंडला गेला. याची बायको ameliacarry हिने या काळात भारतभर प्रवास केला होता. तिचे हे प्रवास वर्णन 1853 साली पुस्तक रूपाने 2 खंडात प्रकाशित झाले. या पुस्तकाच्या दुसऱ्या भागात तिने satara येथे छत्रपतींच्या राण्यांची भेट घेतली तेव्हाचा मजकूर आपण तिच्याच शब्दात पाहूया. मला फार पूर्वीपासून शिवाजीची, मराठा साम्राज्याच्या त्या महान संस्थापकाची ही राजधानी पाहायची इच्छा होती. इथेच ते आणि त्यांचे वंशज मराठ्यांचे राज्यकर्ते म्हणून राहिले आणि नंतर पेशव्यांनी काही अधिकार नसताना सत्ता बळकावल्याने राजे नामधारी बनले. मी राजाचा मृत्यू झाल्यानंतर आणि दत्तकाचा निर्णय होण्याच्या मधल्या काळात साताऱ्याला भेट दिली होती. अमेलिया यामध्ये जे राजा मरण पावल्याचे वृत्त सांगत आहे ते होते छत्रपती शहाजी उर्फ आप्पासाहेब महाराज. 5 एप्रिल 1848 या तारखेला त्यांचे निधन झाले. म्हणजे अमेलिया 1848 सालीच साताऱ्याला गेली होती. जेव्हा ही अमेलिया छत्रपतींच्या राण्यांना भेटली तेव्हा तिला अनेक ऐतिहासिक महत्त्वाच्या वस्तू दाखवण्यात आल्या. त्यातच तिने पाहिलेल्या वाघनखांच्या बद्दल ती लिहिते, मला वाघनखांचे काही प्रकार दाखविण्यात आले आणि जे वाघनख शिवाजीने अफजल खानाच्या पोटात खुपसले होते ते विशिष्ट वाघनख सुद्धा मला पाहायला मिळाले. अमेलियाला हे वाघनख शिवाजी महाराजांचे आहे असे राजघराण्यामधूनच कळलेले होते. म्हणजे 1848 साली शिवरायांनी खानाचे पोट फाडलेली wagnakhe satara छत्रपतींच्या ताब्यात होती असाच अमेलियाच्या त्या लिखाणाचा अर्थ आहे. आता या वाघनखाबद्दलचा जो दुसरा उल्लेख आपण पाहणार आहोत तो खूप महत्त्वाचा आहे, कारण हा मजकूर लिहिणाऱ्या व्यक्तीच्याच मुलाने व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमला सध्या आपण तिथे पाहतो ते वाघनख भेट दिलेले आहे. जेम्स grantduff हा 1818 ते 1824 या काळात satara संस्थांचा रेसिडेंट म्हणजे ब्रिटिश सत्तेचा सर्वोच्च अधिकारी होता. सातारकर छत्रपती यावेळी इंग्रजांचे मांडलिक झालेले होते. यावेळी छत्रपती होते pratapsinhmaharaj. satara संस्थांचा संपूर्ण कारभार जेम्स ग्रँट डफच्या हुकुमानुसार चालत होता. हा जेम्स grantduff इंग्लंडला गेल्यानंतर 1858 साली मरण पावला.
या जेम्स grantduffचा मुलगा होता माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन grantduff. आपण याला नुसते mountstuartduff म्हणूयात. हा mountstuartduff 1906 साली मरण पावला. या माउंट स्टुअर्ट डफचा मुलगा होता ॲड्रियन grantduff. म्हणजेच ॲड्रियन हा जेम्स grantduffचा नातू होता. यानेच व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला सध्या तिथे असलेले वाघनख भेट दिले होते आणि तेच सध्या त्या म्युझियममध्ये प्रदर्शनीय वस्तू म्हणून ठेवलेले आहे. हा ॲड्रियन 1914 साली मरण पावला. ॲड्रियनचा बाप माउंट स्टुअर्ट हा ब्रिटिश पार्लमेंटचा सभासद म्हणजे MP होता, मेंबर ऑफ पार्लमेंट होता. इसवी सन 1868 ते 1886 अशी तब्बल 18 वर्षे तो भारतामध्ये ब्रिटिशांच्या सत्तेमधील अनेक महत्त्वाच्या पदावर होता. या काळात त्याने खूप प्रवास केला आणि प्रचंड प्रमाणात लिखाण देखील केले. तो भारतात असतानाच 1876 साली त्याचे Notes of an Indian Journey हे पुस्तक प्रकाशित झाले होते. साताऱ्याचे संस्थान 1848 सालीच इंग्रजांनी खालसा केलेले होते. यानंतर 27 वर्षांनी 1875 साली वाघनखासंदर्भात एक महत्त्वाची नोंद माउंट स्टुअर्टने केलेली आहे. 1875 साली माउंट स्टुअर्ट भारतामध्ये प्रवास करीत होता. तो 28 फेब्रुवारीला पुण्याला आला. पुण्याहून तो साताऱ्याला गेला. 1 मे रोजी त्याने अजिंक्यतारा गड पाहिला आणि 2 मे 1875ला त्याने सातारकर छत्रपतींची भेट घेतली. यावेळी साताऱ्याला छत्रपती होते राजाराम महाराज तिसरे उर्फ आबासाहेब महाराज. छत्रपतींची भेट घेऊन माउंट स्टुअर्ट 3 मे रोजी माथेरानला गेला. सातारकर छत्रपतींची माउंट स्टुअर्टने भेट घेतली तेव्हा त्याला छत्रपतींच्याकडील ज्या खास महत्त्वाच्या वस्तू पाहायला मिळाल्या त्यातील वाघनखांचे वर्णन त्याने दिलेले आहे ते असे. या महत्त्वाच्या वस्तूंमध्ये 2 wagnakhe होती, जी त्या वाघनखांच्या इलुस्ट्रियस म्हणजे प्रसिद्ध, यशस्वी आणि ख्यातनाम मालकाने म्हणजेच शिवरायांनी एका अत्यंत आणीबाणीच्या अशा कठीण प्रसंगी वापरली होती. माझे वडील म्हणत त्या प्रसंगात फक्त एकच वाघनख आणि सोबत एक वळणदार खंजीर म्हणजेच बिचवा वापरला. पण या वाघनखांचे सध्याचे रक्षक म्हणतात 2 wagnakhe वापरली, जे असंभव आहे. या दोनपैकी एक म्हणजे माझ्या ताब्यात असलेल्या एका वाघनखाची हुबेहूब प्रतिकृती म्हणजे नक्कल किंवा कॉपी आहे, पण दुसरे जे आहे ते थोडे लहान आणि वापरण्यासाठी अगदी योग्य आहे. त्याला फक्त 3 नखे आहेत. अशा प्रकारची ही वस्तू अत्यंत गोड म्हणजे फारच उत्कृष्ट आहे.
1848 आणि 1875 सालची ही दोन वर्णने अत्यंत महत्त्वाची आहेत, कारण ती वर्णने satara येथे जाऊन ज्यांनी ती wagnakhe प्रत्यक्ष पाहिली त्यांनी केलेली आहेत. satara chhatrapati घराण्याकडे असलेली wagnakhe छत्रपती शिवाजी महाराजांची आहेत आणि त्यातील एक अफजल खानाचे पोट फाडताना वापरले गेले अशी माहिती 1848 साली ameliacarryला देण्यात आली होती. आणि 1875 साली माउंट स्टुअर्टने जेव्हा ही wagnakhe पाहिली तेव्हा तो ही wagnakhe शिवरायांनी खानाला फाडताना वापरली होती आणि त्यातील 3 नखाचे लहान वाघनख वापरण्यासाठी अगदी योग्य होते असे नमूद करतो. मित्रांनो, शिवरायांच्या वाघनखांच्या बद्दलची सध्या उपलब्ध असलेली सर्व माहिती आपण पुराव्यानिशी पाहिली. आता या माहितीच्या सारांशासह निष्कर्ष आणि काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊयात. या माहितीचा सारांश असा: लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये शिवरायांचे म्हटले जाणारे एक वाघनख आहे. हे वाघनख डाव्या हातात घालण्यासाठी असून ते पोलादाचे आहे. 1818 साली जेम्स grantduffला satara घराण्यातील एक वाघनख मिळाले. ते नंतर जेम्सचा मुलगा माउंट स्टुअर्ट याच्याकडे आले आणि माउंट स्टुअर्टचा मुलगा ॲड्रियन याने ते वाघनख व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला वाघनखाच्या डबीसह भेट दिले. 1818 साली जेम्स डफला एक वाघनख दिल्यानंतर 1848 साली ameliacarryला एकाहून जास्त आणि 1875 साली mountstuartduffला 2 wagnakhe satara येथे पाहायला मिळाली. यातीलच एक शिवरायांनी खानाचे पोट फाडताना वापरले होते अशी माहिती या दोघांना राजघराण्याकडून मिळाली होती. म्हणजे सातारकर छत्रपती घराण्याकडे शिवरायांची 3 wagnakhe होती आणि यातीलच एक वाघनख शिवरायांनी अफजल खानाचे पोट फाडताना वापरले होते. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या वेबसाईटवरील माहितीनुसार 1818 साली दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी जेम्स डफला शिवरायांचे हे वाघनख शरणागती पत्करताना दिले असल्याची शक्यता आहे. हे वाघनख शिवरायांचे नाही असे म्युझियम म्हणत नाही, पण हेच वाघनख खानाचे पोट फाडताना वापरल्याची निश्चिती करणे शक्य नाही असे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमचे म्हणणे आहे. जेम्स डफला साताऱ्याच्या तत्कालीन छत्रपतींनी म्हणजे छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी शिवरायांचे एक वाघनख दिले या बाबीला काहीही पुरावा नाही. वाघनखाच्या सध्या उपलब्ध असलेल्या माहितीमध्ये कुठेही असा उल्लेख नाही. तरीही वर्तमानपत्रे आणि इतर माध्यमातून छत्रपतींनीच ते वाघनख डफला दिले असे सर्रासपणे सांगितले जात आहे. हे साफ चुकीचे आणि पूर्णपणे खोटे आहे. स्वतः शिवरायांच्या वापरातील 3 wagnakhe असणे सहज शक्य आहे. अफजल खान वधासारख्या महत्त्वाच्या प्रसंगी तर शिवरायांनी नक्कीच एकाहून जास्त wagnakhe तयार करून घेतली असावीत. यातीलच एक लंडनच्या म्युझियममध्ये आहे, तर 2 सातारकर छत्रपतींच्याकडे 1875 पर्यंत तरी असल्याचे पुरावे आहेत. या तीनपैकी नेमके कोणते वाघनख खानाला फाडताना वापरले हे ठाम पुराव्यानिशी सांगणे अवघड आहे. आता ठाम पुरावा म्हणजे काय, तर स्वतः जेम्स grantduffने किंवा त्याला ते वाघनख देणाऱ्याने ते वाघनख डफला मिळाले तेव्हा स्वतः तसा लिहिलेला मजकूर. पण असा मजकूर किंवा इतर पुरावा उपलब्ध नाही. याहून सुद्धा एक महत्त्वाचा पुरावा असू शकतो, तो म्हणजे सिलेखान्याची नोंद. सिले म्हणजे हत्यार किंवा शस्त्र, सिलेदार म्हणजे हत्यारबंद व्यक्ती अर्थात सैनिक, आणि सिलेखाना म्हणजे शस्त्रे ठेवण्याची जागा म्हणजेच शस्त्रागार. फार पूर्वीपासून राजघराण्यांमध्ये आणि इतर सरदार घराण्यांमध्ये असे सिलेखाने होते आणि आजही आहेत. या सिलेखान्यांची एक कार्यपद्धती असते. सिलेखान्यातील सर्व वस्तूंची नोंद सिलेखान्याच्या दप्तरामध्ये ठेवली जाईल. त्यामध्ये प्रत्येक शस्त्राची महत्त्वाची माहिती आणि त्या शस्त्राचे तपशीलवार वर्णन अगदी वजनासह नोंदलेले असते. सिलेखान्यातून एखादी वस्तू कुणाला भेट दिली किंवा चोरी वगैरे झाली तर त्याची नोंद तारखेसह ठेवली जाईल. तसेच एखादी नवीन वस्तू शिलेखान्यात दाखल झाली तर तिचीही तशाच प्रकारे सविस्तरपणे नोंद घातली जाईल. आजही हीच पद्धत जगभरातील सर्व म्युझियममध्ये वापरली जाते. शिवछत्रपतींची जगदंबा तलवार जी सध्या इंग्लंडमध्ये आहे तिची नोंद कोल्हापूरकर छत्रपतींच्या सिलेखान्यामध्ये आहे. अशाच प्रकारची नोंद जर जेम्स डफला शिवरायांचे वाघनख देताना सातारकर छत्रपतींच्या सिलेखान्यात केलेली असेल तर हा पुरावा अत्यंत निर्विवाद असा ठरेल. आणि त्याचबरोबर हे वाघनख जेम्स grantduffला नक्की कुणी दिले हे देखील कळेल. जर खुद्द शिवछत्रपतींचे नाव यापैकी एखाद्या वाघनखावर असेल तर तो देखील फार मोठा असा ठाम पुरावा ठरेल. जगभरातील शेकडो हजारो शस्त्रांच्यावर त्या शस्त्रांच्या मालकांची नावे कोरलेली उदाहरणे आहेत. पण वाघनखासारख्या अत्यंत लहान आणि शिवरायांनी फक्त एकदाच वापरलेल्या शस्त्रावर असे नाव असेल का, हा एक प्रश्नच आहे. सध्यापुरता मला वाटतो तो निष्कर्ष असा, जे वाघनख सध्या लंडनच्या म्युझियममध्ये आहे ते शिवछत्रपतींच्याच वाघनखांच्या पैकी एक आहे असे मानता येते.
तर मित्रांनो, अशी ही शिवछत्रपतींच्या वाघनखांची पुराव्यानिशी संपूर्ण आणि सविस्तर माहिती. तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमचे मत या विविधांगी माहितीबद्दल काय आहे हे कमेंटमध्ये जरूर नोंदवा. माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.